कोण म्हणलं doctor झाली?
इंजेक्शन.
भल्या, काय करते तू?
कुठे हे?
चेक करते?
औषध आहे.
बापरे, चेकिंग चालू आहे.
गोळ्या खाल्ल्या बाया.
भल्या, इकडे. हे काय, हे काय आणि हे काय, हे काय हे? भले असं चॉकलेट हे कर, चॉकलेट दाखव बघू तुला. चॉकलेट आणली मग ह्यांनी. असं दाखव बघू, इकडे दाखव.
तिकडे बघ, तिकडे बघ, डॅडींकडे बघ.
हे इकडे बघ.
कशाची आता ती भांड्याच्या नादात आहे.
तू काय खेळते का खरं?
तिकडे दोघीचं काढ.
पण येते.
कुठे चालली तू?
दादी, माझं पोट जायचा, तू कर.
होय.
हा, आता तू कर.
आता आज काय करू?
आता तू कर.
काय करू?
आता तू कर आता.
पण काय?
तू कर ना.
काय?
खाला इथं.
असे घालायचे?
का मग घाला.
मी कानात घालू?
हा. तर घाला हे तर.
इथं घालू तुला?
हा.
तुला तसं करू?
नको, तू घाल.
का ग? हे मला इंजेक्शन, इंजेक्शन कुठे आहेत याच्यात? इंजेक्शन कुठे आहे? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इंजेक्शन बघ. वाव, चॉकलेट देऊ तुला?
आता मला तर ते कर आता.
बल्या, झोपली तू?
आता ते कर.
का पण झोपली तू?
ते कर ना.
ये नाही तर क्लिअर आहे त्यात.
आता कर ना.
कुठं?
आता हे doctor.
अच्छा, मी करू होय तुला?
व्हिडिओला
बर बर बर. टुक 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 दो.
आता ते ते.
काय नाही चाहिए? इंजेक्शन नाही?
नहीं चाहिए.
इंजेक्शन.
नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए.